अघोषित भारनियमनामुळे डोंबिवलीकरांचे हाल होत आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये महावितरणच्या सुमारे 4 लाख ग्राहकांना आठवडाभर अंधारात रात्र काढावी लागली आहे. शहरामध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित झाल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत. महापारेषणच्या पडघा इथल्या वीज वाहिनीत अडथळे आल्यानं जुनी वाहिनी बदलून वीज यंत्रणा पूर्ववत करण्यात अडथळे येत आहेत. त्याच्यामुळे अघोषित भारनियम अजूनही सुरू आहे. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ajay dudhani यांनी, पाहूया.
महावितरणच्या पडघा केंद्रात असलेल्या पाल 220 kV या विद्युत वाहिनीला जे अडथळे निर्माण झाले आहेत त्यामुळे डोंबिवलीतील 4 लाख ग्राहकांना याचा फटका बसताना दिसत आहे. इथल्या ग्राहकांना प्रचंड त्रास होताना दिसत आहे, कारण की अघोषित भारनियमन डोंबिवलीत करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, हेच जे डोंबिवली आहे आणि जे डोंबिवलीचे सांस्कृतिक शहर ओळखलं जातं, या डोंबिवलीत जे अघोषित भारनियमन करण्यात आलेलं आहे त्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास होतो आहे. गेल्या काही दिवसांपासून या डोंबिवलीमध्ये 2 ते 3 वेळा भारनियमन केलं जातं आहे. त्याचप्रमाणे इथं पाहायला गेलं तर MIDC असून दे, बाजीप्रभू चौक असून दे आणि आनंदनगर हा भाग असून दे, या भागात मोठ्या प्रमाणात भारनियमन केलं जातं आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास होताना दिसतोय. आणि पाहायला गेलं तर जे पडघाच्या ज्या पाल 220 वाहिनीचं काम सुरू आहे त्या कामाचं आता पूर्णत्वास येत आहे आणि त्यामुळे कुठेतरी दिलासा मिळणार आहे डोंबिवलीकरांना. कॅमेरावर नितीन सह ajay dudhani, Saam TV, Dombivli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.